आरंभ पर्व न्यूज, आरंभ एका नव्या पर्वाचा.
छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिवाली परबला सध्याच्या घडीला कोणी ओळखत नाही असा एकही व्यक्ती नाही. महाराष्ट्राची हास्यजत्रामधून ती प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन करत आहे. विशेष म्हणजे उत्तम विनोद शैलीसोबतच तिच्या सौंदर्यामुळे ती आज अनेकांच्या मनावर राज्य करते. सोशल मीडियावर तिची मोठ्या चाहता वर्ग असल्याचं पाहायला मिळतंय. शिवाली कायम नवनवीन पोस्ट शेअर करून चाहत्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न करते. शिवालीने नुकतेच इंस्टाग्रामवर तिचे काही फोटो शेअर केलेत. या फोटोमध्ये तिने वेस्टर्न आउटफिट परिधान केला आहे. या फोटोमध्ये शिवालीने फ्लोरल प्रिंट असलेला वन पीस शॉर्ट ड्रेस परिधान केला. सोबतच तिची हेअरस्टाईल सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. श्रीमती वेणूबाई आंबोपावशे या शाळेमध्ये घेतलं. शाळेत असल्यापासून तिला नृत्य आणि अभिनयाची आवड होती. कॉलेजमध्ये असताना शिवालीने अनेक फेस्टिवल गाजवले आणि तिथूनच शिवालीने अभिनयाला सुरुवात केली. महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये येण्यापूर्वी शिवाली अनेक नाटकांमध्ये आणि वेब सिरीजमध्ये दिसली. सुरुवातीला शिवालीने हृदयात वाजे समथिंग या मालिकेमध्ये काम केलं आणि त्यानंतर शिवाली बॅक बेंचर या वेब सिरीजच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.